नमस्कार. देवीच्या चरणी ही छोटीशी सेवा. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसांच्या हो सोमवारी देवी निघाली कैलासावरी. जोगवा वाढी ते पार्वती माय ग, जोगवा वाढी ते पार्वती माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसांच्या हो मंगळवारी देवी निघाली तुळजापुरी. जोगवा वाढी ते तुळजा माय ग, जोगवा वाढी ते तुळजा माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसांच्या हो बुधवारी देवी निघाली पंढरपुरी. जोगवा वाढी ते रुक्मिणी माय ग, जोगवा वाढी ते रुक्मिणी माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. 8 दिवसांच्या हो गुरुवारी देवी निघाली औदुंबरी. जोगवा वाढी ते अनुसया माय ग, जोगवा वाढी ते अनुसया माय ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग, आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग.
आठा दिवसांच्या हो शुक्रवारी देवी निघाली कोल्हापुरी. जोगवा वाढी ते लक्ष्मी माय ग, जोगवा वाढी ते लक्ष्मी माय ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसांच्या हो शनिवारी देवी निघाली लंकापुरी. जोगवा वाढी ते अंजनी माय ग, जोगवा वाढी ते अंजनी माय ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. आठा दिवसांच्या हो रविवारी देवी निघाली हो जेजुरी. जोगवा वाढी ते म्हाळसा माय ग, जोगवा वाढी ते म्हाळसा माय ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग. हिरव्या साडीला पिवळी किनार ग, हिरव्या साडीला पिवळी किनार ग. आज देवीचा मंगळवार ग, आज देवीचा मंगळवार ग.